धन्यवाद चव्हाण साहेब. यानंतर विनंती करतो राज्याचे गृहराज्यमंत्री आदरणीय योगेशदादा कदम आपण आजच्या या सभेला संबोधित करावं.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत, मराठी मनाचं मानबिंदू, हिंदुत्व सम्राट, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आज आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आणि सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे नेहमी उभे असणारे, त्यांना पाठबळ देण्यासाठी, त्यांची ताकद वाढवण्यासाठी येथे उपस्थित शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सावंत साहेब, शिवसेनेचे उपनेते, चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार चव्हाण साहेब, जिल्हाप्रमुख शशिकांतजी चव्हाण, भाजपचे जिल्हाप्रमुख आमचे मोरेजी, ह्या चिपळूण नगरीचे नगराध्यक्ष, सर्व लोकप्रतिनिधी, उपस्थित सर्व शिवसैनिक, अधिक वेळ घेणार नाही, भाजपचे आरपीआयचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित बंधू भगिनी मातांनो, दोनच मिनिटात माझं मनोगत व्यक्त करेन. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे. साहेब, आपण नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने गेल्या वेळेस आपण चिपळूण येथे आला होता आणि दबक्या आवाजामध्ये जिल्ह्यामध्ये चिपळूणमध्ये अशी चर्चा होती की चिपळूणचा नगराध्यक्ष काही महायुतीचा निवडून येत नाही. दबक्या आवाजामध्ये आपले देखील कार्यकर्ते अशी चर्चा भीतीच्या पोटी करत होते की आपली सीट निवडून येणार की नाही, निवडून येणार की नाही. परंतु साहेब, आपला इथे एक मेळावा झाला आणि त्या मेळाव्याने जे काही चिपळूणचं वातावरण बदललं आणि आपले नगराध्यक्ष इथून काठावरती नाही म्हणजे ठासून निवडून आलेले आहेत आणि अतिशय चांगलं मताधिक्य चिपळूणच्या जनतेने हे आपल्या नगराध्यक्षांकडे दिलं. साहेब, आज कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आज माझ्या दापोली मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर जवळपास पावणे चारशे गावं माझ्या मतदारसंघामध्ये आहेत, दीड हजारपेक्षाही जास्त वाड्या आहेत. मतदारसंघ हा विखुरलेला आहे. जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं क्षेत्र असलेला माझा मतदारसंघ आहे. माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या पावणे चारशे गावांपैकी मी जेमतेम पंचवीस ते तीस गावामध्येच मी गेलो होतो, कारण वातावरण चांगलं होतं, जनतेने आवाज दिला होता की आपण मतं मागायला नाही आला तरी चालेल, आमचं मतदान हे शंभर टक्के आपल्यालाच असणार आहे, असा आवाज त्यावेळेला जनतेने दिला होता. म्हणून साहेब, ह्या निवडणुकीमध्ये आम्ही अजिबात गाफील नाही.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेलं वातावरण हे शंभर टक्के आपल्या शिवसेनेकरता पोषक आहे आणि परंतु तरी सुद्धा गाफील न राहता मागच्या ह्या दहा पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये शेवटी ज्या कार्यकर्त्यांनी आपल्यासाठी दिवस रात्र एक केला त्या कार्यकर्त्यांच्या ह्या निवडणुका आहेत आणि उभा असणारा आपला प्रत्येक कार्यकर्ता हा निवडून आला पाहिजे. ह्यासाठी साहेब अजूनपर्यंत मी जवळपास शंभर ते सव्वाशे गावांना माझी भेट झालेली आहे. पुढच्या अजून चार दिवसामध्ये दोनशे ते अडीचशे गावांपर्यंत माझी भेट पूर्ण होईल, परंतु प्रत्येक कार्यकर्ता माझा निवडून आला पाहिजे ह्यासाठी आम्ही तिथे प्रयत्न करतो आणि शंभर टक्के आपण यश देखील प्राप्त करू. मागील झालेल्या नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकवीस शून्य म्हणजे विरोधकांना एकही सीट निवडून न देणारा खेड हा माझा एक एक नगर परिषद होती साहेब, त्याची शंभर टक्के पुनरावृत्ती ह्या आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये. आता खरं तर ही सभा आहे ती महायुतीची सभा आहे, मी काही त्याच्यावर जास्त बोलणार नाही, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये मला जो काही घेरायचा प्रयत्न झालाय तिथे उबाठाची ताकद वाढवण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, परंतु साहेब मी जाहीरपणे सांगितलंय मी सगळ्यांना पुरून उरेन आणि माझ्या मतदारसंघामध्ये असलेले सगळे पंचायत समिती सदस्य, सगळे जिल्हा परिषद सदस्य शंभर टक्के शिवसेनेचे निवडून आणून आणून देऊन आपल्याकडे त्यांना मी शंभर नऊ तारखेला आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या आशीर्वाद घ्यायला त्यांना घेऊन येईन, हा शब्द मी आपला देतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.